नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. एताय ram बलोपेता रक्षाय सुकृती पठे सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पाताल भूतल व्योम चारिण छद्मचारिणा न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरेन् नरो न लिप्यते पापे भुक्तिमुक्तिं च विन्दति. जगज्जैत्रेण मन्त्रेण रामनामाभिरक्षितं यत्कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धया. वज्रपञ्जर नामेदं यो ram कवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमंगलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमाहरः तथा लिखित्वा प्राप्त प्रबुद्धो बुधकौशिकः. अशा रीतीने 10 ते 15 असे 5 श्लोक मी आज घेतलेले आहेत आणि त्यांचा मराठी भाषेतील प्रमाण अर्थ मी तुम्हाला सांगते आहे. 10व्या श्लोकाचा अर्थ आहे की फलश्रुती. याप्रमाणे रामाच्या सामर्थ्याने युक्त असलेल्या या रामरक्षेचे जो पुण्यवान मनुष्य पठण करील तो दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान, सर्व कार्यात विजय मिळवणारा आणि विनय संपन्न असा होईल. त्यानंतर 11व्या श्लोकाचा अर्थ आहे, या रामनामांनी रक्षण केलेल्या मनुष्याला पाताळ, भूमी किंवा आकाशात संचार करणारे कपटी लोक डोळ्यांनी पाहूही शकत नाही. त्यानंतर 12व्या श्लोकाचा अर्थ आहे, ram, Rambhadra किंवा रामचंद्र अशा नावांनी श्रीरामाचे स्मरण करणारा माणूस केव्हाही पापांनी लिप्त होत नाही व त्याला सुखोपभोग मिळून शेवटी मोक्ष मिळतो. त्यानंतर 13व्या श्लोकाचा अर्थ असा आहे, सर्व जगाला जिंकणारा मुख्य मंत्र जो रामनाम, त्या मंत्राने अभिरक्षित मंतरलेला पदार्थ जो आपल्या गळ्यात धारण करतो त्याला सर्व सिद्धी सहज हस्तगत होतात. त्यानंतर 14व्या श्लोकाचा अर्थ असा आहे, इंद्राच्या वज्राचा पिंजरा जसा अत्यंत संरक्षक तसे हे रामकवच रामरक्षा स्तोत्र असल्यामुळे यालाही वज्रपंजर असे नाव आहे. याचे जो स्मरण करतो त्याची आज्ञा अबाधित सर्वत्र मानली जाते आणि त्याला सर्व ठिकाणी जय मिळून नेहमी त्याचे कल्याणच होते. त्यानंतर 15व्या श्लोकाचा अर्थ असा आहे, अशी ही रामरक्षा भगवान शंकरांनी बुधकौशिक ऋषींना स्वप्नात जशी सांगितली तशीच ती सकाळी जागे झाल्यावर त्यांनी लिहून ठेवली आहे. तर यावरून आपल्याला असं कळतं की ही जी रामरक्षा आहे ती बुधकौशिक ऋषी यांनी लिहून ठेवलेली आहे आणि ती त्यांना शंकराने सांगितलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवान भोलेनाथ शिवशंकर हे नेहमी रामनामाचे स्मरण करायचे आणि त्यामुळे त्यांनीच ही रामरक्षा आपल्या सर्वांना म्हणता यावी म्हणून ही बुधकौशिक ऋषींना सांगून ठेवली. 38 श्लोकांपैकी आज पुढील 5 श्लोक झालेले आहेत 15पर्यंत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.